आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Nadvardicha. खूप जणांना प्रश्न पडतो की पोलीस व्हायचंय, पण कसं व्हायचंय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. पोलीस भरती देण्यासाठी काय करायचंय? पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला मुख्य गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. सर्वप्रथम तुमची शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा तपासा. त्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात आणि अर्ज भरण्याची प्रक्रिया तपासा. भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा आणि मुलाखत यांचा समावेश होतो. त्यामुळे या सगळ्यांसाठी तयारी करणे आवश्यक आहे. पोलीस भरतीसाठी तयारी कशी करायची? पहिली तर शैक्षणिक पात्रता. पोलीस शिपाई Constable पदासाठी साधारणपणे बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उच्च पदांसाठी पदवीधर असणे आवश्यक आहे.
प्रवर्गासाठी उमेदवारांसाठी वयोमर्यादेत शिथिलता दिली जाते.
दुसरी वयोमर्यादा.
हा video जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा.
प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा वेगवेगळी असते. साधारणपणे अठरा ते अठ्ठावीस वर्षे दरम्यान वयोमर्यादा असते.